वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. वरवर दिसते तितकी कोठे डोळस आहे, दुनिया म्हणजे अंधाराचे पाडस आहे. आणि शेर असा आहे की तुझा नसावा पूर्वज बिरवज कुणी खेकडा, तुझा नसावा पूर्वज बिरवज कुणी खेकडा, तरी माणसा तुझे चालणे तिरकस आहे. तरी माणसा तुझे चालणे तिरकस आहे. तुझा नसावा पूर्वज बिरवज कुणी खेकडा, तरी मानवा तुझे चालणे तिरकस आहे. आणि शेर असा आहे की पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे. पत्नी असते आयुष्याची मुख्य गायिका, नवरा म्हणजे फक्त मागचा कोरस आहे. आणि एक दोन शेर, गाडी चुकल्या मुकल्यावर.